तर 25 दिवस दादाने का दिले? काय हरामखोर भामटे जे तर चुकीचा प्रचार करते, दादाने 25 दिवस कसे दिले? तर ते पानिपत 3 होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं की राहण्याची खाण्याची व्यवस्था, प्रत्येकाच्या संरक्षणाची. आणि त्या लढाया कसे हरलो तर तिथं संख्येवर होतं ना, एक जरांगे कोटी जरांगे, म्हणजे ते तर आमरण उपोषण केले पण त्यांनी गावागावात आमरण उपोषण करते तयार केलेले, त्याच्यामुळं कोटीनं तिथं जे आमरण उपोषणाला बसणार आहेत लोक. आता हे पानिपत 3 जे आहे तर हे मराठा आरक्षणासाठी लिहिल्या जाईल इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने, आणि तिथं मनोज जरांगे पाटील हे नाव सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. नाही, मराठ्यांचं पानिपत होण्याचं कारण पानिपत झालं नाही म्हणजे पुण्याहून मराठे पानिपतपर्यंत पायी गेले होते, म्हणजे थकवा फार होता. आणि तिथं गेल्यानंतर जे सूरजमल राजा आहे त्याच्यावर जबाबदारी होती, तिथं गेल्यानंतर त्या लोकांची राहण्याची जेवण्याची जी सोय करायची त्यांनी ऐनवेळी मदत केली नाही. त्यानंतर बुंदेला राजा आहे त्याच्यावर जबाबदारी दिली, त्यांनीही वेळेवर दिलं नाही. 3 दिवस मराठे उपाशी होते, 3 दिवस. आणि त्या 3 दिवसात दानापाणी भेटला नाही म्हणून तरी पण लढले, पण दानापाणी भेटला नाही म्हणून काही हे झालं. म्हणून म्हणतो तुम्हाला पानिपत 3 होणार कसं नाही. तर त्या लढायांमध्ये काय काय झालं, तिथं वातावरण साथ दिली नाही वातावरणाने, तिथं पाण्यासाठी कासावीस झाले. आणि अब्दालीकडं 10,000 नव्या दमाचं सैन्य होतं आणि आपले थकलेले होते. राजपूत आणि जाट समाज जे तिथला आहे काही, तर त्यांनी ऐन वेळेला माघार घेतल्यामुळं तर 25 दिवस दादाने का दिले? काय हरामखोर भामटे जे तर चुकीचा प्रचार करते, दादाने 25 दिवस कसे दिले? तर ते पानिपत 3 होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं की राहण्याची खाण्याची व्यवस्था, प्रत्येकाच्या संरक्षणाची. आणि त्या लढाया कसे हरलो तर तिथं संख्येवर होतं ना. आज इथं आमचं एकटं जरांगे पाटील जरी मुंबईला बसले तरी काफी आहे, म्हणजे लाखो करोड. आणि तिथं काय होतं, सैन्य कमी पडलं, अमुक तमुक ह्या ज्या गोष्टी होत होते, इथं संख्येवर नाही ना आता. आणि पहिली घोषणा काय होती, एक मराठा लाख मराठा, नंतर ती एक मराठा कोटी मराठा दादानीच केली. आणि आता काय झालेलं आहे माहिती आहे का, एक जरांगे कोटी जरांगे, म्हणजे ते तर आमरण उपोषण केले पण त्यांनी गावागावात आमरण उपोषण करते तयार केलेले, त्याच्यामुळं कोटीनं तिथं जे आमरण उपोषणाला बसणार आहेत लोक. त्यामुळं युद्ध लढायलाच लढलं जातं असं नाही. आता हे डोक्याची लढाई आहे. आमरण उपोषण करून दादा आपला जे बाजू आहे ती मान्य करून घेणार आहे.
ही जी लढाई आहे ती न्यायाची लढाई आहे असं वाटतं.
म्हणजे ती पानिपतची जी लढाई होती ती लढाई वेगळी होती, ही लढाई न्यायाची आहे, हक्काची आहे.
हां,
म्हणून इथं हरणं किंवा हरवणं हा उद्देश नाही, तर न्याय मिळवून घेणं हा उद्देश आहे.
इथं कसं आहे, आमचा सेनापती एकदम भक्कम आहे, म्हणजे फाटका नाही आहे, फाटका आहे म्हणजे कुठल्याही परिस्थितीत न मॅनेज होणार. लढाया कशा हारल्या जातात. आता समजा त्या सुरजमल राजा, त्या पानिपतच्या युद्धामध्ये सुरजमल राजाचं म्हणणं काय होतं अब्दालीला की मला तुम्ही दिल्लीचं हे द्या, दिल्लीची जहागिरी द्या, दिल्ली काबीज करू द्या मला, तर मी तुम्हाला साथ देतो. म्हणजे ती कशामुळं ते हे झालं ना, त्याने त्यांना मॅनेज झाला आणि त्याच्यामुळं युद्ध हरलं ना.
तर
इथं आमचा सेनापती इतका भक्कम आहे, हे मॅनेजच होत नाही. आता यांनी इथं प्रयत्न करून पाहिले, त्याच्यामुळं आमचा सेनापती भक्कम आहे आणि समाज बांधव त्यामुळं कोटीच्या संख्येने त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं हे 100% युद्ध जिंकणारच आहे आम्ही. हा, पण असं आहे की शस्त्राने नाही, हे आम्ही आमच्या जीवाला म्हणजे आता काय म्हणतो ना, आता त्यांनी 17-17 आणि उपाशी तर आम्ही मरत नाही. कसं तर दादाने 17 दिवस आमरण उपोषण केलेलं आहे. 35 किलोच्या माणसाना 17 दिवस काढले. माझं 84 किलो वजन आहे, पण मी 70च किलो धरलं, म्हणजे माझं डबल आहे. 17 दोन 34 दिवस आम्ही उपाशी काढू शकतो. त्याच्यामुळं आता हे युद्ध आम्ही हरू नाही शकत. प्रत्येक व्यक्ती हा जरांगे पाटील बनून तिथे येतोय, त्याच्यामुळं उपासमारीमुळं नाही. आणि आम्हाला थंडीच्या वातावरणाची सवय, तिथं मुंबईला गरमी असते, उलट इथं जास्त थंडी पडते आपल्याकडे, तिथं आम्हाला ते वातावरण अनुकूल आहे. आणि पाण्याचं जर म्हणलं तर आमच्या मुंबईच्या आयोजकाने सगळी सोय केलेली, पाणी वगैरे, त्याच्यामुळं आम्हाला ते कारण नाही पानिपतसारखे हे व्हायला. आता हे पानिपत 3 जे आहे तर हे मराठा आरक्षणासाठी लिहिल्या जाईल इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने, आणि तिथं मनोज जरांगे पाटील हे नाव सुवर्णाक्षराने लिहिलं. काय झालं सर, आम्ही ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळेला ह्या आरक्षणाचा आमचा घात केला. म्हणजे हे जर 30-40 वर्षा अगोदर जर आरक्षण भेटलेलं असतं ना, आमच्या वेळेस जर असतं तर आज आम्ही मोठे अधिकारी घडलो असतो. आम्ही उच्च शिक्षित आहोत, पण आम्ही हे जवळून बघितलं. म्हणजे आमच्या समाजातल्या जे तुम्ही शेतकरी बघतील त्यांना बी बियाणं घेण्यासाठी कर्ज काढावं लागते, पोरांच्या शिक्षणासाठी कर्ज काढावं लागते, मुलांच्या लग्नासाठी कर्ज काढावं लागतं. आमचा हा समाज बांधव हा कर्जबाजारी झालेला आहे. आमचे 90 ते 95% समाज बांधव हे शेतीतच राहिले. आता शेतकरी हा कुणबी म्हणला जात होता, पण कुणबीचे दाखले आम्हाला भेटले नाही. पण खरं जर न्याय आमच्या समाजाला जर कोणी देत असेल तर हे जरांगे पाटील असतील. आणि आम्ही त्या वेदनातून आलेलो आहे, म्हणजे आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या पोरांवर तरी ती वेळ येऊ नये म्हणून आम्ही काय झालं, आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आणि आम्हाला नेतृत्वावर तो इतका विश्वास आहे सर, खतरनाक विश्वास आहे की हा व्यक्तीच फक्त मराठ्यांना न्याय देऊ शकतो. त्याच्यामुळं आम्ही सगळे मनोज जरांगे पाटील यांचे मावळे बनूनच आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्याच्यामुळं आम्हाला कसलीच भीती नाही. आरक्षण भेटणार, भेटणार आणि भेटणार आणि ते देणार म्हणजे फक्त मनोज जरांगे पाटील.